नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GK BK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जूनच्या चालू घडामोडीचे जे इम्पॉर्टंट 50 प्रश्न आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. कृपया व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे जे की परीक्षेमध्ये विचारू शकते, तेच प्रश्न मी आजच्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहे. तर बघा, काही इम्पॉर्टंट सूचना देतो की या अगोदर आपण जानेवारीपासून ते मेपर्यंतचे व्हिडिओ या ठिकाणी कव्हर केलेले आहे, ह्या ठिकाणी प्रश्न कव्हर केलेले. ते जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असले जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे 5 व्हिडिओ जर बघायचे असले तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर ही PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्याची पण लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि घंटीचं बेल आयकॉन बटन प्रेस करा, कारण यानंतर जुलैचा व्हिडिओ येणार आहे करंट अफेअरचा, तो तुम्हाला तुम्ही जर ते बेल आयकॉन बटन प्रेस केलं त्यानंतर तुम्हाला ताबडतोब त्याचं नोटिफिकेशनद्वारे कळेल की एक जुलैचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला, खूप वेळ झाला आहे, 1 मिनटं झाला आहे तुम्हाला बोलतो मी. तर ह्या आता सुरू करतो मी. प्रश्न क्रमांक पहिला आहे बघा, शालेय पाठ्यपुस्तकात AIचा वापर करणारे पहिले राज्य कोण? बघा, शालेय पाठ्यपुस्तकात AI म्हणजे काय रे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर कोणते राज्य ठरलेले आहे? केरळ हे राज्य ठरलेले आहे AIचा वापर करणारे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 2 नंबरचा, 6 जून 2024 रोजी कितवा राज्याभिषेक दिवस साजरा करण्यात आला? बघा, 6 जून रोजी राज्याभिषेकाचा दिवस आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, तर कितवा दिवस साजरा करण्यात आलेला आहे? तर तो करण्यात आलेला आहे 351. पर्याय क्रमांक जे आहे आपलं डी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3 नंबरचा, 2 जून 2014 रोजी तेलंगणा राज्याच्या निर्मितीला किती वर्षे पूर्ण झालेले आहे? 2 जून 2024 रोजी बघा, 2 जून 2014ला तेलंगणा राज्याची निर्मिती झालेली आहे. तर तुम्ही जर टोटल बघितलं 2 जून 2014 ते 2 जून 2024 हा जर कालावधी बघितला तर टोटल किती वर्ष पूर्ण झालेले आहे? 10 वर्षे पूर्ण झालेले आहे तेलंगणा राज्याच्या निर्मितीला. 28 घटक राज्य म्हणून तेलंगणा अस्तित्वात आलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, फ्रेंच ओपन 2024चा पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर बघा, 2024चा प्रश्न आहे हा खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे, जेणेकरून तुमच्या 2025मध्ये जी पण exam होणार आहे त्यासाठी हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. फ्रेंच ओपन 2024चे पुरुषचं विचारलं एकेरी विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर ते पटकावलेले आहे कार्लोस अल्कराजने. कोणार आहे? कार्लोस अल्कराजने पटकावलेलं आहे. त्यानंतर फ्रेंच ओपनचं जे महिला एकेरीचं विजेतेपद आहे ते कोणी पटकावलेलं आहे? तर महिला एकेरीचं जे विजेतेपद आहे ते पटकावलेलं आहे इगा स्वेटेकने. कोणी रे? इगा स्वेटेक यांनी पटकावलेलं आहे. बघा, फ्रेंचचं मी पुरुषचं सांगितलं, पुरुषचं काय कार्लोस अल्कराज आणि फ्रेंच ओपन जे महिलाचं पद आहे ते इगा स्वेटेकने पटकावलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न क्रमांक 6 नंबरचा, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अमोल काळे. बघा, IMP प्रश्न आहे, स्टार करायला नोटबुक जर तुमच्या जवळ असेल तर त्या ठिकाणी नोट डाऊन करून घ्या. अमोल काळे यांचं निधन झालेलं आहे. ते मुंबई क्रिकेट असोसिएशनचे काय होते रे? अध्यक्ष होते, बरोबर. तर त्यांचं जे निधन आहे ते कधी झालेलं आहे? 10 जून 2024 रोजी झालेलं आहे. त्यानंतर ATSच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती झाली? ATSचं लॉंग फॉर्म माहिती आहे का? अँटी टेररिझम स्क्वॉड हे याचा लॉंग फॉर्म आहे. त्याचे जे प्रमुख आहे ते म्हणजे त्यांच्या प्रमुखपदी कोणाची, ATSचे समजा प्रमुख कोण बनलेले आहे सध्या प्रेझेंट टाईम, तर ते बनलेले आहे नवल बजाज. कोण रे? नवल बजाज हे ATSचे अँटी टेररिझम स्क्वॉडचे प्रमुखपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे नवल बजाज यांची. त्यानंतर 8 नंबरचा प्रश्न आहे, I have the streets हे कोणाचे आत्मचरित्र आहे? I have the street हे कोणाचे आत्मचरित्र आहे? तर हे जे आत्मचरित्र आहे हे आहे आर अश्विनचं. कोणाचं रे? आर अश्विनचं म्हणजे रे रवींद्रचंद्र अश्विनचं आत्मचरित्र कोणतं आहे? I have the streets. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, 9 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की T20 cricket विश्वचषक 2024 उपविजेता संघ कोणता आहे? तर कोणता आहे? तर दक्षिण आफ्रिका जो आहे T20 विश्वचषक 2024चा विजेता संघ ठरलेला आहे. उपविजेता विचारलेला आहे, उपविजेता संघ ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका. त्यानंतर 10 नंबरचा प्रश्न आहे, उपेंद्र द्विवेदी हे भारताचे कितवे लष्कर प्रमुख ठरलेले आहे? तर बघा उपेंद्र द्विवेदी हे जे आहे हे भारताचे 30वे लष्कर प्रमुख ठरलेले आहे. आर्मीचे लष्कर प्रमुख कोण आहे रे? आर्मीचे हेड आहे उपेंद्र द्विवेदी हे भारताचे लष्कर प्रमुख किती ठरलेले आहे? 30वे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक बघा या ठिकाणी 11 नंबरचा आहे. R20 बघा R20 world कपमध्ये 4 ओव्हर मेडन टाकणारा पहिला गोलंदाज कोणता? R20मध्ये जे 4 ओव्हर मेडन टाकणारा म्हणजे एकही 4 ओव्हरमध्ये एकही रन न देणारा खेळाडू कोणता आहे रे? तर त्या खेळाडूचं नाव आहे लॉकी फर्ग्युसन. कोण रे? लॉकी फर्ग्युसनने 4 लगातार मेड ओव्हर टाकणारा पहिला गोलंदाज ठरलेला आहे लॉकी फर्ग्युसन. त्यानंतर 21 जून जागतिक योग दिवस दिवसाची थीम काय आहे? IMP या ठिकाणी 2024च्या योग दिवसाची थीम विचारलेली आहे. तर ही थीम काय आहे रे? तर ही मग योगा फॉर सेल्फ सोसायटी. काय रे? योगा फॉर सेल्फ सोसायटी ही 21 जूनच्या 2024च्या जो योगा दिवस सेलिब्रेशन करण्यात आला त्याची थीम आहे योगा फॉर सेल्फ सोसायटी. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 13 नंबरचा, नरेंद्र मोदींनी कोणत्या दिवशी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी शपथ घेतली? नोट डाऊन करा. तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथ घेतली तर ती कोणत्या तारखेला घेतलेली आहे? तर ती घेतलेली आहे बघा 9 जून 2024 रोजी. कधी रे? 9 जून 2024 रोजी नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतलेली आहे. त्यानंतर क्लोडिया शिनबॉम. बघा क्लोडिया शिनबॉम कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती ठरलेल्या आहे? IMP प्रश्न आहे, पहिल्या महिला राष्ट्रपती असल्यामुळं हा प्रश्न IMP होतो आहे आपल्यासाठी. बघा याचं बरोबर उत्तर होणार आहे ज्या क्लॉडिया शिनबॉम आहे या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती ठरलेल्या आहे मग? तर ह्या ठरलेल्या आहे मेक्सिकोच्या पहिल्या महिला राष्ट्रपती. पर्याय क्रमांक जे आहे बी नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, RBIचा रेपो रेट किती आहे? बघा RBIचा रेपो रेट विचारलेला आहे 15 नंबरच्या प्रश्नामध्ये. तर RBIचा रेपो रेट किती आहे सांगा फास्टमध्ये कमेंट बॉक्समध्ये रे. तर RBIचा रेपो रेट आहे 6.50%. किती रे? 6 पॉईंट म्हणजे 6.5% एवढा RBIचा रेपो रेट आहे.
त्यानंतर राज्यातील सर्व सरकारी मुलींच्या वसतिगृहाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? 16 नंबरचा प्रश्न बघा, राज्यातील सर्व सरकारी मुलींच्या वसतिगृहाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर ते नाव देण्यात आलेले आहे अहिल्यादेवी होळकर यांचे. कोणाचं रे? अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देण्यात आलेलं आहे. राज्यातील जेवढे काही सरकारी मुलींचे वसतिगृह आहे त्यांना अहिल्यादेवीचं नाव देण्यात आलेलं आहे, अहिल्यादेवी होळकर यांचं. त्यानंतर चांगई 6 मून लँडर बघा, चांगई 6 मून लँडर कोणत्या दिवशी चंद्राच्या अंधाराव्या म्हणजे ज्या भागावर अंधार आहे त्या भागावर उतरलेले आहे. चांगाई 6 हे जे चांगाई मून लँडर आहे हे कोणाचं रॉकेट आहे रे? हे कोणी सोडलेलं आहे चंद्रावर? तर हे सोडलेलं आहे चीनने. तर ते कधी लँड झालेलं आहे चंद्राच्या अंधारा म्हणजे ज्या ठिकाणी काळोख राहतो त्या भागावर कधी लँड झालेलं आहे? तर हे लँड झालेलं आहे 2 जून 2024 रोजी. त्यानंतर राजर्षी शाहू महाराजांना शाहू महाराज पुरस्कार 2024 कोणाला देण्यात आलेला आहे? IMP करा या प्रश्नाला, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर हा जो पुरस्कार आहे पन्नालाल सुरान यांना दिलेला आहे राजर्षी शाहू महाराज पुरस्कार 2024चा. त्यानंतर ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स 2024नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्सनुसार भारताचा जो क्रमांक आहे तो आहे 129वा. किती रे? 129वा क्रमांक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 20 नंबरचा, राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेला खांदेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, राज्य संरक्षित स्मारक घोषित म्हणून खांदेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सर्वांना माहिती आहे खांदेरी उंदेरी हे खांदेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे रायगड जिल्ह्यात. त्यानंतर 21 नंबरचा प्रश्न आहे, जीमॅक्स 20 हा युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये झाला? जीमॅक्स बघा, भारत आणि जपान या दोन देशामध्ये झालेला आहे. जीमॅक्स 20, जीमॅक्स 24 हा युद्ध सराव. 24 काय नाव दिलेलं आहे? कारण की हा 2024मध्ये पार पडलेला आहे. जीमॅक्स जो युद्ध सराव आहे तो भारत आणि जपान या दोन देशादरम्यान झालेला आहे, एवढं लक्षात ठेवा फक्त. त्यानंतर सुनील छेत्री कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर सुनील छेत्री हा जो खेळाडू आहे हा फुटबॉल या खेळाडूशी संबंधित आहे आणि त्याने कोणत्या दिवशी निवृत्ती जाहीर केलेली आहे की आता तेव्हापासून तो फुटबॉल खेळणार नाही? तर 6 जून 2024पासून तो फुटबॉल खेळणार नाही सुनील छेत्री. त्यानंतर 23 नंबरचा प्रश्न आहे, लोकसभेचे विरोधी पक्षनेतेपद म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहे सध्या प्रेझेंट टाईम? तर ते आहे राहुल गांधी. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर महिला कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात वेगवान द्विशतक कोणी केले? तर बघा, महिला कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात वेगवान जे द्विशतक आहे ते केलेलं आहे शेफाली वर्मा यांनी. IMP प्रश्न आहे, कमेंट बॉक्समध्ये छापायचे या प्रश्नाचं उत्तर समोरच्या या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये छापा फास्टमध्ये. जगातील सर्वात उंचीवरील मतदान केंद्र ताशीगंग कोणत्या राज्यात आहे? IMP प्रश्न आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा. जगातील सर्वात उंचीवरील मतदान केंद्रचं नाव काय आहे? ताशीगंग. तर हे कोणत्या राज्यात आहे? तर हे जे आहे हे आहे हिमाचल प्रदेश राज्यात. IMP प्रश्न आहे. काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, समोरचा प्रश्न मी आता समजा 26 नंबरचा प्रश्न सांगत आहे, तुम्ही 27 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कमेंट बॉक्समध्ये फास्टमध्ये टाईप करायचे. त्यानंतर 28 नंबरचा प्रश्न जर घेत असलो तर त्यानंतर 29 नंबरचा प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे. बघा, आता 26 नंबरचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंचीवरील रेल्वे पूल कोणत्या नदीवर तयार करण्यात येत आहे, कोणत्या नदीवर आहे?
तर जगातील सर्वात उंचीवरील रेल्वे पूल जो आहे तो आहे आपला चिनाब नदीवर. कोणत्या नदीवर आहे? चिनाब नदीवर आहे, सर्वात जगातील विचारलेलं आहे. त्यानंतर लोकसभा सभापती कोणाची निवड करण्यात आलेली? बघा, लोकसभेचे सभापती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर ते निवड करण्यात आलेली ओम बिर्ला यांची लोकसभेचे सभापती म्हणून निवड करण्यात आली आहे. आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेतेपद कोण आहे? राहुल गांधी. लोकसभेचे सभापती कोण आहे मग? ओम बिर्ला. त्यानंतर पेन प्रिंटर हा पुरस्कार, बघा 28 नंबरचा प्रश्न आहे, पेन प्रिंटर हा पुरस्कार कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? पेन प्रिंटर जो 2024चा पुरस्कार आहे हा सन्मानित करण्यात आलेला आहे यांना, म्हणजे कोणाला देण्यात आले? अरुंधती रॉय यांना पेन प्रिंटर 2024चा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की मोहनचरण माझी, बघा मोहनचरण माझी कोणत्या राज्याचे नवनियुक्त CM ठरलेले आहे? तर हे कोणत्या राज्याचे? सिक्कीमचे, सॉरी ओडिसाचे नवीन CM कोण ठरलेले आहे? तर ते ठरलेले आहे मोहनचरण माझी. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे,
बघा 30 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाच्या कार्यकारी अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाच्या अध्यक्ष कोण आहे सध्याच्या घडीला, प्रेझेंट टाईम? तर ते आहे विजया भारती सयानी. कोण रे? विजया भारती सयानी हे राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर बघा, राष्ट्रीय मानव अधिकार दिवस कधी साजरा केला जातो? तर 10 डिसेंबर रोजी राष्ट्रीय मानव अधिकार दिवस म्हणून साजरा केला जातो. कधी रे? 10 डिसेंबर रोजी. त्यानंतर नेक्स्ट आहे 31 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण ठरले आहे? IMP प्रश्न आहे. तर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव जे आहे तर त्या ठरलेल्या आहे पर्याय क्रमांक सी नंबरचं सुजाता सैनिक. बघा, सुजाता सैनिक हे महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव ठरलेले आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, अंतराळवीर आलेख कोनोनेका. बघा, अंतराळवीर आलेख कोनोनेका हे जे आहे अंतराळात किती दिवस राहण्याचा विक्रम केलेला आहे यांनी? अलोक केनोने किती दिवस अंतराळात राहिलेले आहे त्या? तर त्या राहिलेले आहे किती दिवस रे? 32 नंबरचं उत्तर आहे 1000 दिवस. किती टोटल 1000 दिवस त्यांनी अंतराळात गुजारलेले आहे. त्यानंतर 33 नंबरचा आंध्र प्रदेशचे प्रेझेंट टाईमचे CM कोण आहे? तर आंध्र प्रदेशचे CM आहे चंद्रबाबू नायडू. कोण रे? चंद्रबाबू नायडू हे APचे CM आहे आंध्र प्रदेशचे. तर आंध्र प्रदेशची राजधानी सांगायची रे फास्टमध्ये, तर आंध्र प्रदेशची राजधानी आहे विशाखापट्टणम. कोणती रे? विशाखापट्टणम ही आंध्र प्रदेशची राजधानी आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय सौर युतीचा 100वा सदस्य देश कोण ठरलेला आहे? आला ना, IMP प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय सौर संघटनेचं जे मुख्यालय आहे ते भारतामध्येच आहे, हरियाणा गुरुग्राम या ठिकाणी आहे आंतरराष्ट्रीय सौर संघटनेचं मुख्यालय. तर बघा, याचं बरोबर उत्तर होणार पर्याय क्रमांक बी, पराग्वे. कोण रे? आंतरराष्ट्रीय सौर युतीचा 100वा सदस्य देश बनलेला आहे पराग्वे. कोण रे? पॅराग्वे. त्यानंतर 35 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, NATO, North Atlantic Treaty Organization. बघा, नाटोचं मुख्यालय कुठे आहे? ब्रुसेल्स, बेल्जियममध्ये. नाटोची स्थापना कधी आहे? 1949 रोजी नाटोची स्थापना झालेली आहे. बरोबर. नाटोचे जे सध्याचे महासचिव बनलेले आहे तर ते बनलेले आहे मार्क रुटे. कोण रे? मार्क रुटे. नाटोचा लॉंग फॉर्म सांगितला नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. 1949 रोजी नाटोची स्थापना झालेली आहे. ब्रुसेल्स, बेल्जियममध्ये नाटोचं मुख्यालय आहे. हे इम्पॉर्टंट आहे, परीक्षेच्या दृष्टीने विचारू शकतात हे पॉईंट, त्यामुळे मी तुम्हाला एक्स्ट्रा माहिती देत चालत आहे. त्यानंतर 36 नंबरचा प्रश्न आहे. 36 नंबरच्या प्रश्नामध्ये सांगायचं तुम्हाला, बघा, एक पेड माँ के नाम. बघा, एक पेड माँ के नाम ह्या योजनेचा शुभारंभ कधी झालेला आहे? तर तो झालेला आहे 5 जून 2024 रोजी. त्यानंतर 37 नंबरचा प्रश्न आहे, रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक रामोजी राव यांचे निधन झालेले आहे. IMP प्रश्न आहे. रामोजी जी फिल्म सिटी यांचं नाव कोणाच्या याच्यावर ठेवलेलं आहे? जे संस्थापक होते रामोजी राव यांच्याच नावावरती रामोजी फिल्म सिटीचं नाव ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांचं जे निधन आहे ते 8 जून 2024 रोजी झालेलं आहे. त्यानंतर 38 नंबरचा प्रश्न आहे, T20 world कपमध्ये भारत एक्स म्हणजे भारत व्हर्सेस पाकिस्तान हा सामना कधी झालेला आहे? T20 world कपमध्ये भारत आणि पाकिस्तान विरुद्ध सामना झालेला आहे. तर हा सामना कधी झालेला आहे? तर 9 जून 2024 रोजी हा सामना झालेला आहे. ते इम्पॉर्टंट डेचे दिवस काही इम्पॉर्टंट धरू नका, ते तो फक्त लक्षात ठेवा. भारत आणि पाकिस्तान सामना 9 जून 2024 रोजी झालेला होता. नंतर विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा कोणी, बघा, विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा विजेती दिव्या देशमुख कोणत्या जिल्ह्याची रहिवासी? बघा, महाराष्ट्राचे जिने विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा जिंकलेली आहे दिव्या देशमुख, तर ही जी आहे ही कोणत्या जिल्ह्याची आहे? तर ती आहे नागपूर या जिल्ह्याची. कोणत्या जिल्ह्याची? नागपूर या जिल्ह्याची आहे दिव्या देशमुख. कोण आहे ती? बुद्धिबळ स्पर्धा खेळणारी खेळाडू आहे. त्यानंतर नेक्स्ट 40 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या मित्र आयोगाचे CEO कोण? महाराष्ट्राच्या मित्र आयोगाचे CEO कोण आहे? मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र मित्र आयोगाचे, तर ते आहे अमन मित्तल. अमन मित्तल हे महाराष्ट्राच्या मित्र आयोगाच्या अध्यक्षपदी म्हणजे CEO पदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर नीती आयोग, नीती आयोगची स्थापना कधी रे? 1 जानेवारी 2015 रोजी. नीती आयोगाचे जे अध्यक्ष राहतात ते कोण राहतात? पंतप्रधान राहतात. म्हणजे सध्याच्या प्रेझेंट टाईम नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? तर ते आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. नीती आयोगाच्या गरिबी निर्देशांकानुसार महाराष्ट्रातील सर्वात गरीब जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील सर्वात गरीब जिल्हा आहे नंदुरबार. त्यानंतर भारतातील पहिली सिटी ऑफ लिटरेचर, बघा, भारतातील पहिली सिटी ऑफ लिटरेचर ठरलेले कोझिकोड हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर कोझिकोड हे शहर आहे केरळ राज्यात. कोणत्या राज्यातलं आहे कोझिकोड शहर? म्हणजे पहिले सिटी ऑफ लिटरेचर ठरलेलं आहे कोझिकोड हे शहर जे की केरळ या राज्यात आहे. त्यानंतर 43 नंबरचा प्रश्न आहे, राज्यसभेच्या सभागृही नेतेपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राज्यसभेचे जे सभागृह राहते त्याच्या नेतेपदी जी नियुक्ती करण्यात आलेली आहे ती JP नड्डाची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यसभेच्या सभागृहपदी
सभागृह नेतेपदी JP Nadda यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर 44 नंबरचा प्रश्न आहे, जगातील सर्वात कमी वयात ग्रॅज्युएशन पूर्ण करणारा सोनोर्बो इसाक, बघा सोनोर्बो इसाक बारी कोणत्या देशाचा आहे? जगातील सर्वात कमी वयात ग्रॅज्युएशन पूर्ण करणारा सोबोर्नो इसाक बारी हा कोणत्या देशाचा आहे? तर हा जो आहे तो बांगलादेशाचा आहे, ज्यानं की सर्वात कमी वयात ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे. काय त्याचं नाव? सोबोर्नो इसाक बारी, बांगलादेशचा रहिवासी आहे तो. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक तुमच्यासमोर आहे, आचार्य अत्रे पुरस्कार 2024 कोणाला मिळालेला आहे? तर हा पुरस्कार मिळालेला आहे वरील सर्वांना, म्हणजे आचार्य अत्रे हा पुरस्कार जयंत मयंकर, नंतर केदार शिंदे, नंतर संगीता बर्वे या तिघांना आचार्य अत्रे पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन कधी सुरू झालेले आहे? तर राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन जे आहे ते 27 जून 2024 रोजी सुरू करण्यात आलेले आहे. त्यानंतर 18व्या लोकसभेचे पहिले अधिवेशन कधी सुरू करण्यात आलेले आहे? तर 18व्या लोकसभेचे पहिले अधिवेशन कधी सुरू झाले? तर ते सुरू झालेले आहे 26 जून 2024 रोजी. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ व सुंदर बसस्थानक कोणते आहे? IMP प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक कोणते आहे रे? तर ते आहे चोपडा. कोणतं रे? चोपडा हे बसस्थानक आहे. मला सांगा की कमेंट बॉक्समध्ये की चोपडा हे बसस्थानक कोणत्या राज्यातील आहे? सर्वात स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक म्हणून त्याला पुरस्कार देण्यात आलेला आहे चोपडा बसस्थानकला. त्यानंतर 49 नंबरचा प्रश्न आहे, 21 जून 2024 कितवा जागतिक योग दिवस साजरा करण्यात आलेला आहे? 21 जून 2024 रोजी जो कितवा जागतिक दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे? तर 10वा जागतिक दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. त्यानंतर 18व्या लोकसभा, बघा शेवटचा प्रश्न आहे आपला, 18व्या लोकसभेचा निकाल कोणत्या दिवशी जाहीर करण्यात आलेला आहे? तर तो जाहीर करण्यात आलेला आहे 4 जून 2024 रोजी. अशा प्रकारे आपण विद्यार्थी मित्रांनो IMP प्रश्न हे या ठिकाणी बघितलेले आहे करंट अफेअरचे. तर ही जी PDF आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, ते लिंक दिलेली लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता. बघा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. जर का तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. कसं आहे, सबस्क्राईब केलं, लाईक केलं, तेच आमच्यासाठी मोटिवेशन आहे नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.